मोहोळ यांना राग येणं स्वाभाविक आहे असं रवींद्र धंगेकर म्हणाले. मोहोळांच्या प्रेसमध्ये दम नव्हता, मोहोळांची ईडीमार्फत चौकशी करावी अशी मागणीही रवींद्र धंगेकर यांनी केलेली आहे.
काय म्हणतात पुणे धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर. आता याच्यामध्ये त्यांना राग येणं साहजिकच आहे, कारण आपण ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने टेंडर प्रक्रिया क- करून आपले जवळचे बिल्डरला ही घशात कशी मिळेल हे प्रयत्न केल्यामुळं त्यांची सकाळची प्रेस मी पाहिलं, केविलवाणी प्रेस होती त्यांची, त्या प्रेसमध्ये जमत नव्हता. मला कीव आली म्हणलं एवढा मोठा खासदार आणि अशा पद्धतीने मी त्यातला नाही, मग मी जैन समाज आहे, मग मी त्यांचं काम करेन, हातबल हातबल पाहिलं मी. ही जैन समाजाची, ही युवकांची जागा खाण्याचा जो प्रयत्न केला हे मुरलीधर मोहोळ याचं पाप आहे. आणि याच्यामध्ये भाजप म्हणून नाही पण एक विकृती म्हणून, पुणेकर म्हणून, जैन समाज म्हणून, एक विद्यार्थीच्या बाजूने असलेला कार्यकर्ता म्हणून माझी मी बाजू मांडलेली. आपल्याला आठवत असेल कलमाडी साहेबांना ज्यावेळेला Congress ने त्यांच्यावर आरोप केले, Congress ने नाही जनतेने आरोप केले, त्यावेळेला Congress ने राजीनामा देऊन त्यांची चौकशी केली, तशीच नरेंद्र मोदींनी यांची चौकशी केली पाहिजे. आणि ह्याच्या तोच गोखले म्हणतोय हा सत्तावीसशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे हा ईडीकडे हा प्रोजेक्ट गेला पाहिजे, ईडीने चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये असणारे दोषी यांच्यावर कारवाई केली.